नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष Rane, जुचंद्र. मित्रांनो, आता आपण आलो आहे आई चंडिका देवी मंदिर येथे. पाहू शकता, इथे अशा प्रकारे झोपड्या झाल्या आहेत. पहा, ग्रामपंचायत चंद्रपाडा, तुमचं लक्ष आहे की नाही? एवढ्या झोपड्या झाल्या तिथे. नवीन गाव वसवायला घेतला की काय? पहा, पहा, ग्रामपंचायत चंद्रपाडा हद्दीत आणि ते पण ग्रामपंचायत समोर. पाहू शकता. कोण आहे इकडे?
ये अपना ये आदिवासी लोग है, जो काम करने वाला रहता था ना, वही लोग इधर रहता था, अभी गांव चला गया है।
लेकिन ये कायम स्वरूप हो गया इसका?
क्या अभी मालूम क्या मालूम दादा अभी।
हमेशा के लिए हो गया ना ये? बरोबर की नाही?
हा?
कायमस्वरूपी झालं आहे.
हे कायमची झालं असेल.
काय माहिती देऊ शकता का?
नाही नाही, मला नाही माहीत.
मग हे कायमस्वरूपी झालेलं आहे. आता गावावरून परत ही लोक येतील इथे. बघा, एवढ्या झोपड्या झाल्या आहेत. बघा, पाहू शकता तुम्ही. पहा, इतक्या मोठ्या प्रमाणात झोपड्या झाल्या आणि ग्रामपंचायत चंद्रपाड्याचं लक्ष आहे की नाही? नवीन गाव वसवायला घेतलाय. पहा, आता गावावरून आल्यावर लोक राहायला येतील परत. पाहू शकता, बघा किती मोठ्या प्रमाणात झोपड्या झाल्या आहेत. सरपंच, उपसरपंच, सदस्य आणि ग्रामपंचायत 18 बॉडी यांनी मिळून जरा इथे कारवाई करण्यात यावी, कारण ही लोकं इथे आली गावावर ना की परत वस्ती होणार, त्याच्या आधी इकडे कारवाई करण्यात यावी, कारण नंतर या झोपड्या तोडायला देणार नाही. त्याच्या आधी ही कारवाई करून घ्या. पाहू शकता किती मोठ्या प्रमाणात झोपड्या झाल्या आहेत. म्हणजे किती लोक आले आहेत तिथे बघा, 100-150च्या वरती लोक आहेत इथे राहायला आले आहेत. तर गावावरून यायच्या आधी कारवाई करून टाका, तोडा कारवाई करण्यात यावी. महानगरपालिका जुचंद्र यांना पण विनंती करतो, अशा प्रकारे नवीन गाव वसवू देऊ नका, कारण हे आई चंडिका देवीचं मंदिर आहे. पाहू शकता तुम्ही.
पाहू शकता, हे पहा, इथे मंदिर आहे. आणि आता अशा प्रकारे झोपड्या झालेल्या आहेत तिथे. पहा, किती मोठ्या प्रमाणात झोपड्या झाल्या आहेत. आता ही लोक गावाला गेले, येतील आणि परत इथे राहतील, वास्तव्य करतील, मलमूत्राची घाण संडास सगळं करतील, इकडे घाण करतील. आणि हा मंदिराचा परिसर स्वच्छ राहायला पाहिजे, निर्मळ राहायला पाहिजे. इथे वस्ती नको, घाण नको आणि बाहेरची तर बिलकुलच नको, कारण हा एक जमाव आहे. उद्या हा दादागिरी करणार आणि दादागिरी करतोच, इथे प्रत्येकावर दादागिरी करतो हा जमाव. नंतर हे भारी पडणार आहे, तर त्वरित कारवाई करून घ्या. आता वेळ आहे तवसर त्वरित कारवाई करून घ्या, नाही तर या जमावाला नंतर रोखणं कठीण होणार आहे. आणि अशा प्रकारे कुठे कोणी वस्ती करू शकत नाही. धन्यवाद. आणि चंद्रपाडा ग्रामपंचायतीकडे लक्ष द्या, मी विनंती करतो. धन्यवाद.